चिंचवड विधानसभा मतदारसंघात तमाम भाजपच्या कार्यकर्त्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या कुटुंबातील दीर भावजय वादात खरोखर समेट झाल्याने संघर्ष टळला आहे. लक्ष्मण भाऊंच्या धर्मपत्नी आमदार श्रीमती अश्विनीताई जगताप यांनी कुटुंबासाठी मोठे मन दाखवत एक पाऊल मागे घेतल्याचे वृत्त आहे. भाजप उमेदवारीच्या स्पर्धेतून त्यांनी माघार घेतली आहे. भाजपचे शहराध्यक्ष शंकरशेठ जगताप यांचा निवडणूक लढवण्याचा मार्ग आता एकदम मोकळा झाला आहे. जगताप यांच्या कौटुंबिक वादात राजकारण तापले होते. या वादाचा फायदा मिळेल म्हणून भाजपबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसमधील इच्छुकांची संख्याही वाढलेली आहे. आता भाजपचे संभाव्य उमेदवार शंकरशेठ जगताप यांच्या विरोधात कोण लढणार, पुन्हा दुरंगी होणार की बहुरंगी, यावर पुढची राजकीय समीकरणे अवलंबून आहेत. दरम्यान घसरगुंडी सुरू असलेल्या भाजपला या घडामोडीचा फायदा होणार असल्याने निष्ठावंत खुश आहेत. तब्बल 6,77,000 मतदार असलेल्या चिंचवड विधानसभा मतदारसंघात काय होणार याकडे सर्वांचेच डोळे लागून राहिले. 2009 ते 2019 पर्यंत सलग 3 टर्म आमदार लक्ष्मण जगताप यांनी एक हाती विजय मिळवला होता. दीर्घ आजारातून त्यांचे निधन झाले आणि चिंचवडला पोटनिवडणूक झाली. 2019 मध्ये जगताप यांच्या विरोधात एकवटलेल्या सर्व विरोधकांनी शिवसेनेच्या राहुल कलाटे यांना घोड्यावर बसवले होते. दुरंगी लढतीत जगताप यांचा निसटता विजय झाला, पण कलाटे यांना तब्बल 1,12,000 मते मिळाली. पोटनिवडणुकीतच भाजपचा म्हणजे श्रीमती जगताप यांचा पराभव झाला असता, पण तिथे कलाटे यांनी बंडखोरी दुरंगी नव्हे तर तिरंगी लढत झाली आणि 36,000 भाजप जिंकली. सहानुभूती श्रीमती अश्विनीताई जगताप यांच्या पथ्यावर पडली. मात्र राष्ट्रवादीचे नाना काटे यांनी तब्बल 99,000 मते घेतली होती. 2019 आणि नंतरच्या पोटनिवडणुकीचे समीकरण पाहता जगताप कुटुंबांच्या विरोधातील मते बरोबरीत आहेत. आता 2024 मध्ये आमदार अश्विनीताई यांनी पुन्हा संधी मिळावी म्हणून आग्रह धरला होता. कुटुंबाच्या वादात आमदारकी बाहेर जाण्याची शक्यता बळावली होती. इतकेच नाही तर शंकर शेठला भाजपची उमेदवारी मिळाली तर अश्विनीताई या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवार असतील आणि पुन्हा अश्विनीताईंनाच भाजपने संधी दिली तर खुद्द शंकर शेठ हेच राष्ट्रवादीचे उमेदवार असतील अशी जोरदार चर्चा रंगली होती. दोघांनी शरद पवार यांची भेट घेतल्याचे सांगितले जात होते. प्रत्यक्षात कुटुंबात समेट झाल्याने ते सगळे पेल्यातले वादळ ठरले आहे. चिंचवडमध्ये भाजपने शंकरशेठ यांना संधी दिलीच तर 15 नगरसेवक पक्ष सोडणार होते. माजी नगरसेवक शत्रुघ्न काटे, संदीप कसपटे यांनी या नगरसेवकांची मोठ बांधली होती. काटे यांनी स्वतः भाजपकडे इच्छा सुद्धा प्रदर्शित केलेली आहे. आरोग्य शिबिरांसह विविध उपक्रमातून काटे यांनी मतदार संपर्क अभियानाला सुरू केली. आता नेहमीप्रमाणे ते तलवार मॅन करतात की लढतात ते पाहायचे. भाजपचे दुसरे ज्येष्ठ नगरसेवक चंद्रकांत नखाते यांनी आपल्याला संधी मिळणार असा दावा केला आहे. संघाच्या तसेच भाजपच्या प्रदेश नेत्यांनी जगताप कुटुंबाला पर्याय म्हणून आपल्याला शब्द दिलाय असे सांगत गेल्या 2 महिन्यांपासून मतदारसंघात बैठका, गाठीभेटी, बेरोजगारांसाठी मेळावा असे उपक्रम सुरू केले. कोणत्याही परिस्थितीत लढायचेच असा निश्चय करूनच त्यांनी तयारी सुरू केली आहे. आता नखाते लढणार की थांबणार याकडेही कार्यकर्त्यांचे लक्ष आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडे सर्वात ज्येष्ठ असलेले माजी नगरसेवक भाऊसाहेब भोईर आणि माजी विरोधी पक्षनेते नाना काटे ही दोन तगडी नावे उमेदवारीसाठी स्पर्धेत आहेत. भोईर यांनी लढायच्या हेतूनेच थेट प्रचाराला सुरुवात केली. वाढदिवसाच्या निमित्ताने 10 सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन त्यांचा प्रचाराचा नारळ फोडला.
महायुतीच्या जागा वाटपात आत्ताची भाजपच्या ताब्यातील जागा राष्ट्रवादीला मिळण्याची सुतराम शक्यता नसल्याने भोईर यांनी स्वसामर्थ्यावर लढण्यासाठी त्यांची यंत्रणा कामाला लावली आहे. 5 टर्म नगरसेवकला भोईर यांची उमेदवारी भाजप आणि विशेषतः शंकर जगताप यांच्यासाठी मोठी अडचणीची ठरू शकते. भाजपला कायम जिथे मताधिक्य मिळते त्या चिंचवडगाव परिसरात भोईर यांचे वर्चस्व आहे. भाजप आणि जगताप यांना चिंचवडप्रमाणेच कायम मतांचे भरभरून दान देणाऱ्या पिंपळे सौदागरमध्ये राष्ट्रवादीचे नाना काटे यांनी भावी आमदार असे फलक लावून वातावरण निर्मिती केली आहे. महायुतीत जगताप कुटुंब सोडून बाहेरचा उमेदवार द्यायचा विचार झालाच तर राष्ट्रवादीत आपला प्राधान्याने विचार होईल अशी आशा नाना काटे यांना आहे. पोटनिवडणुकीत नाना काटे यांनी 99,000 मते घेतल्याने त्यांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. प्रत्यक्षात युतीच्या जागा वाटपाचे सूत्र ज्याचा आमदार जिथे तिथे त्या पक्षाची ती जागा असे सूत्र ठरलेले आहे. भाजप सोडून राष्ट्रवादीला जागा सुटणार नाही हे स्पष्ट आहे. अशा परिस्थितीत आता नाना काटे काय भूमिका घेणार ते पाहायचे. आजवर 3 वेळा निवडणूक लढलेल्या राहुल कलाटे यांनी पण शड्डू ठोकलेत. खुद्द लक्ष्मण जगताप यांच्या विरोधात सर्व विरोधक एकवटल्याने दुरंगी लढतीत त्यांनी मोठी मजल गाठली होती. नंतरच्या पोटनिवडणुकीत 3 उमेदवार राहिल्याने त्यांचा आलेख घसरला. आजवर त्यांची चिकाटी पाहून नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत खासदार श्रीरंग बारणे यांच्या विरोधात शिवसेनेकडूनच त्यांना ऑफर होती, पण त्यांनी नकार दिला. एक भक्कम पर्याय म्हणून कलाटे यांच्याकडे पाहिले जात. ठाकरेंच्या शिवसेनेशी ते आजही लॉयल आहेत. मध्यंतरी शिंदेच्या शिवसेनेकडून त्यांना विधान परिषदेसाठी संधी होती, पण तिथे खो बसला. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातूनही आजही आमदारकीसाठी त्यांचे नाव चर्चेत आहे.